नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील नगरसूल आणि अंदरसूल यासह अनेक गावांना वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाचा तडाखा बसलाय. यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून घरांची पडझड होऊन छताचे पत्रे उडून लांब शेतात गेल्याने भयानक दृश्य यावेळी येवला तालुक्यात दिसून आले. घराच्या भिंती कोसळून 3 ते 4 जण जखमी झाल्याची घटना देखील घडल्याचे आता शासनाने त्वरित मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
माझं नाव सागर शरद पवार, राहणार नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. काल आमच्या घरांचे संध्याकाळी 7:30 वाजता वादळी वाऱ्याने घराचे पत्रे उडाले. त्यात लहान भाचीला दुखापत झालेली आहे. तिला येवल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे सध्या. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे, त्या उपचाराचा खर्च किंवा आमचे आर्थिक नुकसान आणि अन्नधान्याची खर्चाची काहीतरी सोय करावी सरकारने, एवढी आमची अपेक्षा आहे.
नंदुरबार तालुक्यातील पूर्वेकडील आखातवाडे गर्दे भागात रात्री अचानक झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांसह शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी पडलेली घरे, उडालेले पत्रे तसेच वाहनांचे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली. तसेच पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झाले, शेतकऱ्यांना नुकसानाचे पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे पूर्व भागातील 9 गावांमध्ये 122 घरांची पडझड झाली आहे. तर खर्दे गावात वीज अंगावर पडल्याने निलेश मनसाराम भिल वय वर्ष 24 या मुलाचा मृत्यू झाला आहे. मयत निलेश भिल यांच्या कुटुंबियांचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांत्वन करत शासनाकडून मिळणारी आर्थिक मदतीचे प्रमाणपत्र देण्यात आले. या सर्व पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक तसेच कृषी अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे पूर्ण करून अहवाल शासनाला सादर करण्यासंदर्भात सूचना देखील दिल्या. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या 133व्या वर्षाच्या गणेशोत्सवानिमित्त केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. त्या सजावटीच्या तयारी प्रारंभी वासापूजन कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले होते. वासापूजनाने सजावटीचा श्री गणेशा झाला. बुधवार पेठेतील उत्सवाची पारंपरिक जागा असलेल्या जय गणेश प्रांगण येथे वासापूजन संपन्न झाले. भारतातील केरळ राज्याची राजधानी असलेल्या तिरुअनंतपुरम येथे भगवान विष्णूंना समर्पित असे एक हिंदू मंदिर म्हणजे पद्मनाभ स्वामी मंदिर. हे मंदिर श्री वैष्णव परंपरेगत श्री विष्णूंचे पवित्र निवासस्थान मानले जाणारे 108वे दिव्य निवासस्थानांपैकी एक आहे. अत्यंत पवित्र असलेल्या या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती यंदाच्या गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे साकारण्यात येणार असून भाविकांकरता विशेष आकर्षण ठरणार आहे. प्रतिकृतीचा आकार 120 फूट लांब, 90 फूट रुंद आणि 100 फूट उंच असणार आहे. यामध्ये 30 भव्य खांब असून 500 देवी देवता, ऋषीमुनी यांच्या मूर्ती देखील असणार आहेत. गाभारा सुवर्ण रंगाने सजलेला असून संपूर्ण छताचा भाग अष्टकोनी स्वरूपात साकारण्यात येईल. मुख्य सभा मंडपातील खांबांची रचना सुटसुटीत असून भाविकांना लांबून सहजतेने श्रींचे दर्शन घेता येईल. कला दिग्दर्शनाचे काम विनायक रासकर यांनी केले असून मंडप व्यवस्था काळे मांडववाले यांनी केले आहे.
गणेशोत्सवाचा मंडपाचा शुभारंभ वासापूजन आज विधिवत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती आपण देखाव्याच्या स्वरूपामध्ये तयार करत आहोत. त्याचं कार्य देखील हे सुरू झालेलं आहे आणि आज प्रत्यक्ष मंडपाच्या उभारणीचं काम हे आजपासून सुरू होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी गणेशोत्सवाचा आरंभ आहे आणि त्याच्या अगोदर जवळजवळ 45 दिवस ही सजावट जे करतात त्यांना वेळ लागतो आणि त्याच्या अगोदर मंडपाचं काम करणं हे अपरिहार्य आहे. या ठिकाणी वाहतुकीचा कुठलाही खोळंबा न होता आणि विसर्जन मिरवणूक देखील मंडप तसाच राहून कशी जाईल याचं नियोजन यावर्षी अतिशय चोख पद्धतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.